शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील ज्ञानांकुर semi English pre primary school यांच्या वतीनं लहान मुलांना पैशाचे व्यवहार कळावेत व व्यवहार कसे करावे, प्रत्यक्ष अनुभवातून दैनंदिन व्यवहार कळावे यासाठी आठवडे बाजार भरवण्यात आला होता. हा आठवडी बाजार शनिवारी सकाळी 10 वाजता शाळेच्या पटांगणात भरवण्यात आला होता. यावेळी बाजाराचं उद्घाटन उपस्थित पालकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी चिमुकल्यांचे पालक आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर बाजार खरेदीसाठी सुरुवात झाली. लहान मुलांनी सर्व प्रकारचा भाजीपाला, विविध खाद्यपदार्थ, शालोपयोगी साहित्य, वस्तू आदींसह सहभाग नोंदवला होता. गावातील दरवर्षी भरलेल्या या बाजारानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. प्रत्यक्ष दुकानदार होऊन आपल्या जवळील भाजीपाला विकून परिश्रमानं रुपये कमवल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपत्ती उगारे, बेबीसारा मुलानी, त्रिशला पाटील, जयश्री उदगावे, ऐश्वर्या पाटील, रेखा गुरव यांनी यशस्वी केलं. बाळगोपाळांचा आगळावेगळा बाजार सर्वांसाठी आनंददायी ठरला. पालकांनी व गावकऱ्यांनी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. शिर्डी प्रतिनिधी, मराठी S news.